हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे सहा सप्टेंबर आणि उद्याच आहे सात सप्टेंबर, म्हणजेच उद्या आपल्या गणपती बाप्पांचा उत्सव आहे. सगळ्या महाराष्ट्रभरात खूप मोठ्या प्रमाणात हा उत्सव केला जातो. प्रत्येकजण घरी आपापल्या गणपती बसवतात आणि आज ॲक्च्युली सहा सप्टेंबर आहे. तुम्ही जर ओढीवर असाल तर तुम्हाला माहीत आहे की आपण गणपती घरी बनवतो आणि आठ वर्ष झाले, मागचे आठ वर्ष झाले आपण गणपती घरी बनवतोय आणि पूर्ण म्हणजे जी ओरिजिनल माती असते त्याचा आपण घरी बनवतो. यावेळी व्लॉग थोडे झाले नाहीत कारण आपण आता मे मेनली ट्राय करेन की ट्रॅव्हल व्लॉग अपलोड करायचा आपल्या चॅनलवर, त्यामुळे जास्त झाला नाही. खरं एकाच व्हिडिओमध्ये ह्या तुम्हाला आपण आता ganpati decoration आणि सर्वच दाखवणार आहे. तर बघा इथं उद्या सात तारीख आहे आणि गणपती बाप्पांचं उद्या आगमन आहे. खरं त्याआधी बघा मी तुम्हाला दाखवतो आम्ही घरी बनवलेला, आम्ही म्हणजे पप्पांनी बनवलेला हा खूप छान असा तिरुपती बालाजीचा गणपती आणि किती छान दिसतोय पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथं पाहू शकता खाली काय झालंय. पप्पा काय तयार केलंय हे?
काय काय दिसते तुला?
हे मित्रांनो गणपतीच्या साईडला जी आरास आपण ठेवणार आहे, आपली जी तिरुपती बालाजीची तुम्ही मूर्ती पाहिली असेल तर त्याच्या साईडून एक अशी आरास टाईप असतं, तर ते बघा घरी तयार केलंय. मम्मी कशाने तयार केलंय?
स्वभाव थर्माकोल.
थर्माकॉल आणि पुट्टा. मित्रांनो आपण सगळे जे डेकोरेशनचं वगैरे आयटम असतं ते सगळं घरी तयार करतो. आणि बघा मेन मूर्तिकार पप्पा
आणि मेन मूर्तिकार दाखव, मूर्तिकार बघा इथे बसले.
काय
एकदा इकडं.
इंजिनियर साहेब.
पत्त्या कसा ब्लॉग करायला लागलाय ते बघून लय त्याला सगळं कसं पाहिजे असतंय, परफेक्ट पाहिजे. ब्लॉग आहे म्हणल्यावर कसं थोडंसं हसत खेळत तर बोलताना कसं हे होतंय बघा, त्यामुळे माझं डोकं फिरायला लागलंय म्हणून मी शांत बसलोय, होय नाही?
असू दे, मूर्तिकार बोला म्हणा, मूर्तिकार.
हा मूर्ती का. मित्रांनो, दरवर्षी आपण गणपती घरी करत असतो, लाल मातीचा आपण गणपती करत असतो आणि या उत्सवाच्या माध्यमातून आमचा गुंड्या येऊन हसायला लागलाय बघा, या गुंड्याला मार देणार आहे मी मी आता. तर या उत्सवाच्या माध्यमातून एक खेळीमेळीचं वातावरण प्रत्येक घरात होत असतं आणि तेच आम्ही करण्याचं, दाखवण्याचं, मेंटेन करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि यावर्षीचा गणपती आपण केलेला आहे tirupati balajiची थीम केलेली आहे. दरवर्षी आपण वेगवेगळी थीम करत असतो.
आपण पहिल्यांदा दोन तीन वर्ष नॉर्मल गणपती केले, खरं कृष्णाचा केला, महादेवाचा केला, आपण पांडुरंगाचा केला, होय ना, बाल गणपती वगैरे अशा वेगवेगळ्या थीम आपण करत असतो.
होय.
यावरतीच्या वर्षीची आपली थीम कुठली आहे दादू?
दादूची आयडिया.
tirupati balaji.
tirupati balaji, कारण या वर्षी आपण दादूला नेलेलं तिरुपती बालाजीला.
आणि परफेक्ट आणि
काय
हा.
पच्चे
काय काय बोल की,
गणपती होणार परफेक्ट.
गणपती होणार परफेक्ट हो का आमचा शक्कू या वर्षी घरी आहे. या वर्षी दादाचं इकडे बदली झाल्यामुळे शोक गोविंदा वगैरे सगळे, त्यामुळे खूप चांगल्या प्रकारे उत्सव करायचा आहे.
बदली झाल्या.
मूर्ती तयार झालेली आहे आपली. मूर्ती अराउंड आपण किती तीन आठवडे झालेत ना, अराउंड एक दोन आठवड्यापूर्वीच मूर्ती तयार करून
हा, ते
बदली झाल्या.
ठेवलेली. वाळायला खूप वेळ लागतो. जर तुम्ही गणोबा बघितला तर गणोबावरून तुमच्या लक्षात येईल की प्रॉपर मातीची जी चिकन माती जे ना डेरे वगैरे तयार करतात, तर ते कुंभाराकडे जाऊन आपण माती आणतो आणि त्याची ती कालवून वगैरे त्याचा गणपती तयार करतो. आज सकाळपासून आम्ही कलर द्यायला वगैरे सुरुवात केलेली आहे. काल आम्ही त्याला पांढरा कलर दिलेला, पांढरा प्रायमर दिलेला असं म्हणा. आणि हे कलर वापरताना सुद्धा आम्ही वॉटर कलरच वापरतो. तिथे तुम्हाला साईडला दिसत असतील कॅमलचे कलर आहेत, सगळे वॉटर कलर आहेत. इको फ्रेंडली, पर्यावरणाला पूरक असा गणपती तयार करतो. आणि सुरू आहे आता आमचं मखर करण्याचं. तिरुपती बालाजीचा जर तुम्हाला मूर्ती आठवत असेल तर त्याच्या साईडला एक मखर असते बघा, प्रभावळ असते. तर ती प्रभावळ मखर, आता मम्मी हो का साईडनं मम्मी कॉमेंट्री करायला आल्या, प्रभाव आहे काय मखर काय काय तर म्हणते काय ते गेलो का.
प्रभाव आहे, प्रभाव आहे.
तर ते सुरू आहे. आणि आता आम्ही हे कलर देऊन आता हे थोडंसं आमचं काय की याच्यात काय थर्मोकॉल मटेरियल आहे खरं, बाकीचं जे सगळं आहे ते आम्ही आता त्याला थोडंसं काय म्हणतात संजनाला,
कुंदन.
कुंदन.
कुंदनचे मणी वगैरे चिटकून आम्ही खूप छान अशी आरास तयार करत आहे. संपूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ना. प्रथम गणपतीचं प्रतिष्ठापना करण्यापर्यंत सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. डेकोरेशनची तयारी, डेकोरेशन वगैरे डिपार्टमेंट आज सगळं दादा भैया आणि प्रथमकडे आहे, ते सगळं दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली
The family tour. चला मित्रांनो, आपण खालचं काम करायला घेतलेलं आहे, जिथं मेन डेकोरेशन आहे. आणि तिथंच बघा वर तोपर्यंत कसलं भारी काम झालंय बघा. वर बसून बसून बघा पप्पांनी कसलं भारी काम केलंय. तुम्ही एकदा बघा पप्पा, आपला एक तो तो वाला लुक दाखवा, तो वाला लुक दाखवा बघा.
तो आला काय दाखवतो तुम्हाला.
खरं काम एकदम मस्त झालं, कसलं दिसायलंय बघा. पप्पा दोन दिवस गेले का नाही ह्या सगळ्या ह्याला बऱ्यापैकी
दोन दिवस एवढे म्हणजे ह्या ह्याला प्रभावळ करायला गणपती तर काय आपण दोन आठवड्यापूर्वी केलेला, त्याला काय एक चार पाच तास गेलेले.
एवढ्या स्ट्रक्चरला प्रभावर केलेला आहे.
कलर द्यायला एक चार पाच तास धरा. ते पिठतंय का? हा पिठलं पिठलं
हां ओके. तर मित्रांनो लुक बदलते बघा कसा.
संजय.
हां मम्मी लाईट, दोन तीन.
एक दोन तीन.
बघा मित्रांनो, let's go.
wow,
ज्यांनी ज्यांनी आता बालाजीचं दर्शन घेतलंय त्यांनी त्यांना फील होईल कसं होतंय.
कसं दिसतंय कॅमेरा?
बघा कॅमेऱ्यात मित्रांनो आता थोडंफार बघा, ट्राय करतोय बेस्ट त्याचं.
पुढनं दाखव, पुढनं
हां बघा कसं दिसतंय,
आणि ज्यांनी तिरुपतीचं दर्शन घेतलं नाही त्यांना दर्शन घ्या तुम्ही.
दर्शन घ्या बघा मित्रांनो. आणि मेन जी खालचं फायनल डेकोरेशन आहे, ॲडजस्ट करते ब्राईटनेस.
ते कॅमेऱ्यात मित्रांनो ऍडजस्ट करते ऍक्च्युली ब्राईटनेस. खरं ऍक्च्युअल बघताना काय फील येतोय हा तुम्हाला म्हणजे शब्दात सांगता येणार नाही.
वाव,
मी तर बघतच बसलोय. मगाशी लाईट गेलेली आणि आम्हाला बघा दर्शन द्यायसाठी बरोबर बाप्पांना काय केलं की लाईट घालवली आणि म्हणून मग आम्ही म्हटलं चला बघूया जरा असं मेणबत्ती लावून बघूया कसं दिसतंय.
कंटिन्यू.
आणि त्या केसला नुसतं आपण बघत बसलेलो आहे ना संजना.
नुसतं आम्ही बघत बसलोय आणि एवढी मेहनत केलेली ती सगळी आमची सफल झाल्या.
आ, सफल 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 झालेली आहे.
खरं तर सगळा कंटाळा निघून गेला आमचा खरं तर.
बाप्पा आणि बालाजी. बालाजी यावर्षी आपल्याला पावलेत, कायमच पावतात. यावर्षी व्हिडिओ एक लाख व्ह्यूज पहिल्यांदा आपले गेले होय ना प्रथम कुठल्या तर व्हिडिओला.
होय, तीन वर्ष झालं
तीन वर्ष झालं व्हिडिओ करतोय.
खाली बोलवलंय.
तर.
आणि अ काय खाली बोलवले वाला माणूस आलाय. चला आता खालची जबाबदारी आहे दादा भैया प्रथम तिघांवर. मी जसं सांगितल्याप्रमाणे मी निवांत राहणार आहे. दरवेळेला माझ्या मागं सगळं लावतात आणि हे निवांत राहतात. यावर्षी बाप्पाची जबाबदारी मी दरवेळेला माझीच असते सगळी जबाबदारी करत. बाप्पा मी पूर्ण माझं काम दोन दिवस झालं करतोय. आता जायचं आणि प्रथम कसा काम करतोय बघायचं. प्रथम भैया आणि दादा का.
चला
चलो अजून बाहेर खरं संजनाचा बघा काय हाल आहे, ऑफिसचा हाल बघा काय आहे.
ये ये भाजी आहे.
आता हे सगळं आम्हाला आवरायचं आहे.
ऑफिसचं बघा, हा सगळा आपला सेटअप बघा
ही बघा की फरशी.
फरशी बघा
काय काय पडले कशावर काय काय, फरशी बिरशी सगळे रंगकाम झाले सगळं.
तरी जरा आवरलंय इथलं आता.
होय, इथल्या टेबलचं आवरलंय खरं, बाकी बघा.
नाही तर हा लय लय आता हे आवरणार आहे आम्ही आणि खाली जाणार आहे.
चलो
जरासं हे कसं तोपर्यंत काय काय करते बघूया आता हे खाली.
तुम्हाला वरती काय चाललंय हे दाखवलं, खरं खाली बघा जे मेन डेकोरेशन तुम्हाला म्हणलं तर ते बघा. आतून आपलं स्ट्रक्चर थोडक्यात आपण घेतले, तुम्हाला थोडक्यात सांगतो काय होणार आहे. हे जे पिलर तुम्ही बघताय तर हे पिलर इकडं तिकडं असे दोन ठेवणार आहे आणि वर त्याच्यावर आम्ही गोपुरम बनवाय बघणार आहे. स्ट्रक्चरला लक्षात येणार नाही, जसं होईल तसं तुम्हाला समजत जाईल. आणि बघा इथं काय चाललंय. पप्पा ते काय बनवायला आहे लायटिंग लावून पुट्ट्यात
काय काय म्हणायचं बालाजीचं काय?
बालाजीचा वर जे मित्रांनो वर कपाळावर जे नाम असतोय तो तसला आपण कराय करायलोय. आणि तसे बघा ही, ही करायलो आपण. आणि ही गावातून जाऊन शीट आणल्या बघा एवढी मोठी अशी पुट्ट ह्याच्या टाईप आहे, ते फ्लावर वगैरे लावतात तसले टाईप मिळाली. हीच आता वर गोपुरम लावायला वगैरे वापरायचे आहे. आणि ह्यांचं काय चाललंय बघा. ए आधी खायचं वय आणि काम कोण करणार?
अरे आम्हाला भूक लागली होती.
दाद्याचं झालं, दाद्याचं झालं, दाद्याला विचारायचं. शुकू
कांदा त्याला कांदा नको आहे म्हणून रडायला.
शुकूला विचारण्यात काही नाही. बरं आवरा की काम कधी करणार?
मी दुसऱ्यांदा घेतलाय बघ.
आधी काय मम्मी ह्यांचा आधी होय मम्मी ह्यांचा पोटोबा आणि मग विठोबा झालाय, बरोबर का नाही? आधी पोटोबा आणि मग विठोबा का नाही? चला मित्रांनो तुम्हाला प्रोग्रेस जशी जशी होईल तशी तशी दाखवतो.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
मित्रांनो, तुम्हाला प्रोग्रेस दाखवतो. बघा, हे जे तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, हे जे कॉलम होते मागाशी तुम्हाला दाख- दाखवलं, तर ते पूर्ण कागदानं आपण ब्लॅक कागदानं हे केलेत, मागं साडी लावल्या. आणि हे जे आहे ते अं, आपली जी बालाजीची मूर्ती आपण मागं तयार करणार आहे त्यासाठी ठेवलं आहे. आणि भैया का ते कुठं ठेवलं ते बघा मित्रांनो, भैयाकांनी हातानं काढले. भैया का लय भारी काढले बरं का मित्रांनो. भैया का भैया का आर्टिस्ट बघा कसलं भारी काढले. आणि काकीने बघ, काकी काय काय केलं सांगा, तुम्ही सांगा काकी. खांब तयार केलं बघा, ही खांब रेडीमेड खांबांना ब्रॅक हे केलं काकींनी रेडीमेड. बघा त्याला मित्रांनो ब्लॅक कागद आला. आणि इथं ही जी खाली ही आहे ते खाली जाणार आहे तिथं. आणि बघा इकडं काय चाललंय, पप्पा मम्मी काय चाललंय तिथं?
आम्ही वरचं काय करायला
काय पत्त्या पत्त्या दहा वेळा सकाळपासून एक गोष्ट लावलाय काय गोपुरम
गोपुरम.
गोपुरम गोपुरम.
गोपुरम गोपुरम गोपुरम.
आणि पण त्याचा जी सकाळपासून चांगलाय गोपुरम करायचंय गोपुरम करायचंय. आणि त्याच्या डोक्यात एक होतं जी ती कन्सेप्ट मागची कशी करायला, त्याच्यावर आम्ही ही गोपुरम करायला लागलो.
पण त्याच्या डोक्यातच नुसतं गोपुरम होतं, कसं करायचं नव्हतं. त्यामुळं शेवटी आता मला उतरायला लागलेलं आहे.
नव्हतं बरं का. इंजिनियर साहेबांनी असं ठरलेलं की मी अजिबात लक्ष देणार नाही डेकोरेशनला, खरं ह्यांच्याशिवाय काही होईना झाले बघा. चला असं काय सगळी करायला लागले.
असं काय नाही करायला आलेत तिथे करायला तर काय बोल हो, येडं झालं का काय?
असे आमचे पप्पा आणि तुम्ही दोघं मगासपासून काय बडबडत
आणि बघा मम्मी पप्पा इथं गोपुरम करायल्यात, भारी हे आलंय बघा. हे पण हे पण वर लावायचं आपण. आणि हे दमवायला बघा, हे काही करत नाही.
ही दोघं ही दोघं
आणि सगळ्यात जास्त कामाला आमचं दादू करते. ही दोघं आगाव आहेत आणि दोन मेंबर झोपलीत आपले. चला आता इथं जी अं, ही आहे हा
सबका एक ही उद्देश आहे सांगितलं.
काय
म्हण की दादा इकडे ए दादा इकडे माझ्याजवळ.
चीन टपा कडम
हम सब का मकसद एक ही है.
चीन टपा कडम.
बघा ही खोयांची जत्रा. आणि आता इथे हे मुखवटा वगैरे लावायचा आहे, हे लावतो तुम्हाला दाखवतो कसं कसं होतं.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन.
चला तर मित्रांनो, रात्रीचे सव्वा वाजलेले आहेत आणि तुम्हाला दाखवतो आमच्या घरात अजून सुद्धा डेकोरेशनचं काम सुरू आहे. तर मला ती घड्याळ दाखवतो म्हणजे तुम्हाला पटल. तर हे बघा, आणि इकडं गोपुरम आपला झालेला आहे, तर रंग द्यालेत भाऊजी आणि मम्मी आणि दादू आमचा जागा आहे बघा.
आणि इकडे इंजिनियर साहेब चालले त्यांचं डिझाईन काम करायचं बघा. तर निंग निंजा टेक्निक दाखवतो इंजिनियर साहेब, इंजिनियर कसं आहे ते. <laughs> तर काय केलंय बघा ह्यांनी, असं तयार केलंय साचा ह्यो तारण आणि ते गरम करतात आणि त्यानं ती बरोबर डिझाईन अशी करतात, त्याला आकार देतात.
गोपुरम कुणी केलाय?
होय काय गोपुरम ह्यांनीच केलाय.
कुणी केलाय गोपुरम?
हे बघा कसला भारी केलाय बघा गोपुरम, घरात केलाय असं वाटते का बघा. त्याला कलर द्यायचा चाललाय आता. तर ह्यांची निंजा टेक्निक बघा आणि बघा तुम्हाला आयडिया मिळून जाईल, असं तुम्ही करू शकताय. कसली भारी आयडिया बघा, पटकन डिझाईन होऊन जात्या. तर कसली बारीक त्या गोपुरमची संपूर्ण डिझाईन ह्यांनी केल्या, बारीक बारीक बा काम आहे ती. चला करा तर. आमच्या ह्यांनी इथं बसलेत काम करत, ह्यांचं पेंटिंग चाललेलं आहे. आणि हॉलमध्ये आमच्या असा भरपूर पसारा पडलेला आहे आणि पोरं तिकडे झोपलेत आमची बिचारी वाट बघून बघून. आणि इकडे बघा ह्या दोघी इथं बसल्यात, ह्या दोघी तेवढंच तेवढंच काम करतात आणि बसत्यात नुसत्या. <laughs> यांनी हे खांब आहेत की नाही, दोन खांब फक्त लावलेत आणि आणि या माळा लावलेत या दोघींनी, एवढ्या इकडच्या आणि इकडच्या, जेणेकरून वाटावं की आम्ही काहीतरी लय भारी केले, <laughs> लय भरून केले. आणि ही बघा समोर किती छान दिसायला लागले. अजून खरं अर्धच काम झाले आपलं, अजून अर्ध शिल्लक आहे खरं तर. काय पतुल्या, तर पतुल्याची आयडिया आहे खरं, पतुल्याच दमल्यागत वाटायला लागले मला आता.
करायली एकटा करायली मित्रांनो, इथे एकटा.
करायला लागले अ एकटा <laughs> एकटा नुसता विचार करतो. तर ती बघा ती डोक्यात त्याच्या फक्त सुरू असते, ती क्रिया पूर्ण होत नाही, असा विषय आहे आमचा खरं तर. क्रिया करायला इथं दोन दोन लेडीज ठेवले
सैनिक आहे तिथे, सेनापती आहे आम्ही दोन सैनिक.
<laughs> चला तर गल्लीत पूर्ण शांतता आहे खरं, आमच्या घरातच दंगा सुरू आहे नुसता वर्षात एकदा. बाहेर कशाला नको बाई, चोरीन माझा मोबाईल, चोरीन माझा मोबाईल बिबाईल घेऊन जाईल, <laughs> नको बाई. <laughs> लाईव्ह दिसल आपल्याला, एखादा चोरबीर दिसला तर काय करायचं शूटिंगमध्ये. चला तर बघा अजून एवढं काम आहे. तर आता ही रंगवून घेणार आहे, बाकीचं काम आहे ती कोरिया बघूया कुठंपर्यंत होते. चला
चला मित्रांनो, रात्रीचे ऑलमोस्ट अडीच वाजत आलेत. तुम्हाला दाखवतो बघा, ऑलमोस्ट अडीच वाजा पाच मिनटंच राहिलेत आणि आपलं जे डेकोरेशनचं बऱ्यापैकी काम आहे ते झालंय. बघा कसं दिसतंय, एकदा तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. बघा थोडक्यात आपला वर गोपुरम, खाली आपण बालाचा स्टॅच्यू केला आहे तो, आणि ओव्हरऑल मंदिराचा लुक द्यायला दिला आहे. आणि आसपास इथं बघा फुलांच्या माळा वगैरे सगळे लावल्यात, सगळेजण खूप जमलं. दादा का कंटाळा आला का नाही?
हम्म.
कंटिन्यू चालू आहे. आई आई पण जागी आहे. भैया काका हात दाखवा सोनेरी. आणि पप्पा पप्पा पण, पप्पा झोप आल्या नाही आलेली बघा. पप्पांना काय झोप येत नाही, पप्पांना अजून करायचं म्हणलं पप्पा अजून करतील, होय का नाही? आणि मम्मी मम्मीवर गेली. आणि सगळ्यात मेन पप्पा आपला मेन कार्यकर्ता बाप्पाई माणूस अजिबात झोपलेला नाही मित्रांनो, सगळी झोपलीत, किती बारापर्यंत झोपलीत. खरं दादू आमचा शेवटपर्यंत थांबला आणि ते असं नाही की बसलेला, कंटिन्यू काम करतो. दादानं गोपुरमला पण बऱ्यापैकी कलर दिलाय. हो ना दादू, झोपायला ना आता? आता उद्या सकाळी गणपती बाप्पांनाही घ्यायचं ना आगमन. बाप्पाई माणूस बाप्पाई माणूसनं लय काम केलं. आणि बघा एकदा आणि एकदा दाखवतो तुम्हाला फायनल. उद्या आणि बरेच फायनल टचअप वगैरे होईल. इथं खाली वगैरे आपण कापड टाकणार आहे. आपलं जे बाळाचं तयार केलं होतं बघा हे, तर हे अजून लावलेलं नाही आपण, हेही लावायचं आहे तिथं खाली. त्यामुळं उद्या सकाळी भेटूया. आता इतकं फायनल दाखवतो तुम्हाला. आणि खूप कंट
आणि चार वेळा म्हणेल बघा, प्रथम फायनल दाखवलो, फायनल दाखवलो.
कंटाळा आलाय खूप आता, आता झोपणार आहे. उद्या सकाळीच भेटायचं आपण. फायनल टचअप मधलं थोडंफार दाखवेन.
आणि एकदा पाचव्यांदा फायनल म्हणतोय बघा, पाचव्यांदा फायनल म्हणतोय.
असं चला मित्रांनो, सकाळी भेटूया आता. Let's go.
चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आहे गणेश चतुर्थी. किती तारीख आहे आज? सात तारीख आहे आणि सगळी तयारी झालेली आहे.
आज सात
तुम्ही थ्रू आउट व्हिडिओमध्ये सगळी तयारी बघितलेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत किती, दुपारचे वाजलेले आहेत पावणे दोन आणि अजूनही आम्ही तयारीच करत होतो, त्यामुळे वेळ झालाय. खरं बघा इथं सगळी आता आलेली आहेत आणि सगळी काय आलेली आहेत, काय करायचं आहे आपल्याला,
गणपतीचा जय जयकार.
करायचं आहे. आणि इथं आपले बाप्पा आहेत.
गणपतीला बसायला वाट, नऊ दहा अकरा बारा, गणपतीला मोदक सारा.
सारायसाठी आधी देऊया तरी गणपती बाप्पाला.
झालं संपलं. <laughs> चला आता जाऊया. चला आपला गणपती घ्यायचा आहे. गणपती कोण घेणार आहे?
जरा का भया काय घ्या तुम्ही,
चला घे घे दादा, चला टोपी दे
जरा का घ्या. चला
ती त्याला टोपी दार कुठे लावायला
संजना.
आणि मी उंदीर, मी
सांगतो.
बरोबर घेतलंयस तू, बरोबर घेतलंयस तू, उंदरीनच आहे.
थांबा, ए त्यानं दार लावलं बघते की. हो बघ गुंड्या आमचा का नाही काय तर आउट ऑफ बॉक्स करत असत.
गुंड्या आमचं
चला चला प्रथम धर आता घे तुझ्याकडे चार्ज.
घ्या
टोपी द्या पिल्लू.
टोपी टोपी.
अगं थांब की, असं असं धरायचं.
का टोपी
ए, थांब गुंडा.
ए ए दादा
होय बाळा.
ganpati bappa मंगल मूर्ती. खाली खाली तिकडे नेऊया.
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
ganpati bappa
मोरया मोरया
मंगल मूर्ती. ए गुंड्या म्हणते, गुंड्या म्हण मोरया. श्लोक यावर
ganpati morya
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ, गणपतीला बसायला बाग. नऊ दहा अकरा बारा, गणपतीला सारा.
ganpati bappa
Morya
Morya Morya ganpati bappa मंगल मूर्ती
Morya मोरया
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. ए गोविंदा
गोविंदा गोविंदा
गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा गोविंद.
गोविंदा मंगल मूर्ती
मो ओ ताई जरा बाजूला सरका, ताई बाजूला सरका.
ganpati bappa
मोरया
थांबा जरा दाद्या, जाऊन दे पुढं पहिलं बाकी.
ए थांब दादा, काका जाऊ. अहो, त्या पायानं ते माती करायचं.
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती ganpati bappa
मोरया. माग खुर्ची. मोरया
मंगल मूर्ती
मोरया
ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. मम्मी तुम्ही आडवं येत आहे हो. थांबा.
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती
मोरया गोविंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तू ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
चला मित्रांनो, फायनली आपल्या गणपती बाप्पांचं आपल्या घरात आगमन झालं आणि पाहू शकता किती छान दिसतंय. डेकोरेशन जाऊ दे, खरं सगळ्यात मेन आपले जे बाप्पा आहेत हे किती सुंदर दिसत आहेत. दोन दिवस हे आपण डेकोरेशनला घालवलं, रात्री काल अडीचपर्यंत आणि सकाळी उठून आणि कंटिन्यू दोन वाजेपर्यंत आपलं डेकोरेशन चालू होतं. जवळपास एक दिवस गेला. खरं किती छान दिसते पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या बाप्पालाही थोडक्यात बरेच दिवस गेले. खरं जे ही सगळं जे आपल्याला आता रिझल्ट दिसत आहेत ते बघून इतकं सुंदर वाटतंय. सगळा जो थकवा आहे तो सगळा जातोय. आणि फायनल बघा बाप्पासोबत डेकोरेशन मी I think दाखवलं असेल तुम्हाला. खरं विदाऊट डेकोरे डेकोरेशन दाखवलेलं नव्हतं. खरं जेव्हा बाप्पा आला तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या डेकोरेशनला एक पूर्ण झालेल्याचं फिलिंग येतोय. आणि कशी वाटली आयडिया बघा, तुम्हाला एकदा फायनल आणि लांब पूर्ण ओव्हरऑल दाखवतो.
हे आहे डेकोरेशन. तुम्ही ही जर नेक्स्ट इयरला करणार असाल, tirupati balaji थीममध्ये जर तुमच्या डोक्यात असेल तर खूप छान अशी आयडिया, ही आयडिया म्हणून हे घेऊ शकता तुम्ही. आणि चला आता कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा, कसं वाटलं डेकोरेशन, कसं वाटलं आपले बाप्पा tirupati balaji टाईप मधले, बघा कसं छान वाटतंय. अं, चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, ganpati bappa morya.
हे Gajanan तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे.